सरकारी कर्मचाऱ्यांनो आणि पेन्शनधारकांनो, नवीन वर्षाचा सर्वात मोठा धमाका झाला आहे. जिथे अख्खा देश अजून फक्त चर्चाच करत होता, तिथे एका राज्याने थेट आठवा वेतन आयोग स्थापन करून इतिहास रचला आहे. पण थांबा, हा निर्णय फक्त एका राज्यापुरता मर्यादित नाही, तर याचे पडसाद आता तुमच्या पगारावर आणि पेन्शनवरही उमटणार आहेत. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नेमका कोणाचा पगार दुप्पट होणार, फिटमेंट फॅक्टरमध्ये किती मोठी झेप मिळणार आणि तुमच्या हक्काची लाखो रुपयादे थकबाकी तुमच्या खात्यात कधी जमा होणार, या ऐतिहासिक निर्णयाचा संपूर्ण इनसाइड रिपोर्ट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी लाईफ चेंजिंग ठरू शकतो, त्यामुळे एक सेकंडही मिस करू नका. आसाम हे संपूर्ण देशातील असं पहिलं राज्य ठरलं आहे ज्याने दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आठव्या राज्य वेतन आयोगाच्या स्थापनेची अधिकृत घोषणा केली आहे. जेव्हा संपूर्ण देशात आठव्या वेतन आयोगाबाबत केवळ चर्चा आणि तर्कवितर्क लावले जात होते, तेव्हा आसाम सरकारने प्रत्यक्ष पाऊल उचलून एक नवा आदर्श प्रस्थापित केला आहे. राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर हेमंता बिस्वा शर्मा यांनी ही ऐतिहासिक घोषणा करताना स्पष्ट केले की हे पाऊल केवळ प्रशासकीय सुधारणा नसून ते सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या कल्याणासाठी घेतलेला एक अत्यंत संवेदनशील निर्णय आहे. आसाम सरकारच्या या धाडसी निर्णयामुळे आता इतर राज्यांवरील दबाव वाढला असून देशातील नोकरदार वर्गाच्या नजरा आसाम मॉडेलकडे लागल्या आहेत. राज्य प्रशासनाने या आयोगासाठी लागणारी पूर्वतयारी आणि समितीचे गठन करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू केली आहे, ज्यामुळे आसाम राज्याने वेतन सुधारणेच्या बाबतीत संपूर्ण देशात आघाडी घेतली आहे. कर्मचाऱ्यांच्या गरजा ओळखून वेळेत घेतलेला हा निर्णय आसामच्या राजकीय आणि आर्थिक इतिहासातील एक मैलाचा दगड मानला जात आहे. या निर्णयामुळे आसाममधील लाखो सरकारी कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. वाढती महागाई आणि राहणीमानाचा खर्च लक्षात घेता जुन्या वेतन श्रेणी आता अपुऱ्या पडत आहेत. अशावेळी आठवा वेतन आयोग कर्मचाऱ्यांच्या आयुष्यात आर्थिक क्रांती घेऊन येईल. केवळ पगारवाढच नाही, तर पेन्शनधारकांसाठी देखील हा निर्णय एक मोठा आधार ठरणार आहे, कारण त्यांच्या मासिक पेन्शनमध्येही मोठी सुधारणा अपेक्षित आहे. कर्मचारी संघटनांच्या मते यावेळी बेसिक सॅलरीसोबतच फिटमेंट फॅक्टरमध्ये देखील मोठी वाढ केली जाऊ शकते. जर फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ झाली तर कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात थेट मोठी झेप पाहायला मिळेल. या वेतनवाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीत वाढ होईल, ज्याचा सकारात्मक परिणाम राज्याच्या अर्थव्यवस्थेवरही दिसून येईल. मुख्यमंत्री शर्मा यांनी कर्मचाऱ्यांच्या मेहनतीचे कौतुक करतानाच त्यांना सन्मानाने जगता यावे ही यामागची मुख्य भूमिका असल्याचे स्पष्ट केले आहे. सर्वात महत्त्वाचा तांत्रिक मुद्दा म्हणजे हा सुधारित पगार जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू मानल्या जाण्याची दाट शक्यता आहे. जरी आयोगाचा अहवाल येण्यास आणि त्याच्या अंमलबजावणीस काही काळ लागला, तरी त्याची अंमलबजावणी ही मागील तारखेपासून म्हणजेच एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून ग्राह्य धरली जाऊ शकते. यामुळे कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात थकबाकी म्हणजेच ॲरियर्स मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. जेव्हा एखादा नवीन वेतन आयोग लागू होतो, तेव्हा त्याची थकबाकी ही लाखो रुपयांच्या घरात जाते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या हातात एक मोठी एक रकमी रक्कम जमा होते. ही रक्कम घर खरेदी, मुलांचे शिक्षण किंवा इतर महत्त्वाच्या गुंतवणुकीसाठी कर्मचाऱ्यांना अत्यंत मोलाची ठरेल.
आसाम सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून नवीन वर्षाचे हे सर्वात मोठे गिफ्ट असल्याचे मानले जात आहे. प्रशासनाने या प्रक्रियेला वेग दिला असून कर्मचाऱ्यांच्या हिताचे रक्षण करणे हीच सरकारची प्राथमिकता असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. आसामच्या या निर्णयामुळे आता उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश आणि इतर राज्यांवर मोठा नैतिक आणि मानसिक दबाव निर्माण झाला आहे. या राज्यांमधील कर्मचारी संघटनांनी आता आपापल्या सरकारांकडे आसामच्या धर्तीवर आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी तीव्र केली आहे. केंद्रातही हालचालींना वेग आले असून तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने न्यायमूर्ती रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना केली आहे. या केंद्रीय आयोगाला आपला अहवाल सादर करण्यासाठी अठरा महिन्यांचा कालावधी देण्यात आला असला तरी आसामने राज्यस्तरावर घेतलेली ही झेप केंद्राच्या प्रक्रियेला अधिक गती देणारी ठरू शकते. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी देखील वेतनवाढीची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात असून देशभरातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी काउंटडाऊन सुरू झाले आहे. आसाम मॉडेल आता केवळ एका राज्यापुरते मर्यादित राहिले नसून ते देशभरात चर्चेचा विषय बनले आहे, कारण भत्त्यांमधील सुधारणा आणि पेन्शनधारकांना मिळणारा दिलासा हे या मॉडेलचे मुख्य वैशिष्ट्ये आहे. पण मित्रांनो, या आनंदाच्या लाटेत एक मोठा सस्पेन्स आणि काळजीचा विषय देखील दडलेला आहे. आसामने जरी आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली असली तरी या नवीन आयोगामुळे तुमच्या जुन्या पेन्शन योजनेवर म्हणजेच ओपीएसवर काय परिणाम होणार आहे? नवीन वेतन आयोगाच्या शिफारसी लागू होताना तुमच्या हातात येणाऱ्या निव्वळ पगारात कपात होणार की वाढ? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आसाम सरकारने जो या आयोगासाठी फिटमेंट फॅक्टर प्रस्तावित केला आहे तो इतर राज्यांच्या तुलनेत खरंच जास्त असणार का? या संदर्भातील एक अत्यंत गोपनीय माहिती समोर आली आहे, ज्याचा परिणाम तुमचा भविष्यातील आर्थिक नियोजनावर होऊ शकतो. महाराष्ट्रातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी देखील सध्या पडद्यामागे मोठ्या हालचाली सुरू आहेत. आसामच्या निर्णयामुळे आणि केंद्राने आठवा वेतन आयोग स्थापन केल्यामुळे महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेने आक्रमक पवित्रा घेतला आहे. महाराष्ट्रातील सद्यस्थिती आणि संभाव्य बदलांचे सविस्तर विश्लेषण खालीलप्रमाणे आहे. केंद्राने तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी न्यायमूर्ती रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली आठवा वेतन आयोग स्थापन केल्यानंतर महाराष्ट्रातही तशाच स्वरूपाचा राज्य वेतन आयोग स्थापन करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र सरकारचा आजवरचा इतिहास पाहिला तर केंद्र सरकारने वेतन आयोग लागू केल्यानंतर साधारणपणे सहा महिने ते एक वर्षाच्या आत राज्य सरकार स्वतःचा वेतन आयोग किंवा बक्षीस समितीसारखी समिती स्थापन करते. आसामने घेतलेल्या निर्णयामुळे महाराष्ट्र सरकारवर आता मोठा राजकीय आणि नैतिक दबाव निर्माण झाला आहे. विशेषतः दोन हजार छब्बीस हे वर्ष कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे, कारण याच काळात नवीन वेतन आयोगाच्या शिफारशींवर प्राथमिक चर्चा सुरू होण्याची शक्यता आहे. दुसरी सर्वात मोठी हालचाल म्हणजे जुनी पेन्शन योजना म्हणजेच ओपीएस संदर्भात सुरू असलेली चर्चा.
महाराष्ट्र सरकारने यापूर्वीच मान्य केले आहे की नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेसारखेच फायदे देण्याबाबत प्रशासन सकारात्मक आहे. या संदर्भातील समितीचा अहवाल आणि त्यावरील अंमलबजावणी आता आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशींशी जोडली जाण्याची शक्यता आहे. जर आठवा वेतन आयोग लागू झाला तर फिटमेंट फॅक्टर वाढल्यामुळे जुन्या पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्येही मोठी वाढ होईल. मंत्रालयातील सूत्रांनुसार महाराष्ट्र सरकार आगामी अर्थसंकल्पात कर्मचाऱ्यांसाठी काही मोठ्या घोषणा किंवा वेतन त्रुटी दूर करण्यासाठी स्वतंत्र निधीची तरतूद करण्याची दाट शक्यता आहे. प्रशासकीय स्तरावर पाहिले तर सध्या कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती आणि रिक्त जागा भरण्याबाबत गतीने हालचाली सुरू आहेत. याचा थेट संबंध आठव्या वेतन आयोगाशी येतो, कारण जितक्या वरच्या पदावर कर्मचारी असेल तितका जास्त फायदा त्याला नवीन वेतन आयोगात मिळतो. तसेच महागाई भत्त्यातील अठ्ठावन्न टक्के वाढ आणि त्याची थकबाकी देण्याबाबतची फाईल देखील अंतिम टप्प्यात आहे. जानेवारी दोन हजार छब्बीसच्या अखेरीस महाराष्ट्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी देऊ शकते असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आसामसारखी थेट घोषणा अद्याप झाली नसली तरी महाराष्ट्र सरकार वेट अँड वॉचच्या भूमिकेत असून लवकरच मोठे निर्णय अपेक्षित आहेत. पण मित्रांनो, महाराष्ट्रात एक असा तांत्रिक अडथळा आहे जो या पगारवाढीला उशीर करू शकतो. सरकारकडे प्रलंबित असलेल्या बक्षीस समितीच्या दुसऱ्या खंडातील काही शिफारशी आणि त्यावरून कर्मचारी संघटनांमध्ये असलेले मतभेद यामुळे नवीन वेतन आयोगाची स्थापना लांबणीवर पडण्याची भीती व्यक्त होत आहे. जर या त्रुटी वेळीच दूर झाल्या नाहीत तर महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना इतर राज्यांच्या तुलनेत थोडी वाट पाहावी लागू शकते. या संदर्भात मुख्यमंत्री आणि कर्मचारी संघटनांच्या नेत्यांमध्ये येत्या काही दिवसात एक गुप्त बैठक होणार असल्याची माहिती समोर आली आहे. या बैठकीत नेमकं काय ठरणार आणि महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांच्या खात्यात वाढीव पगार कधी जमा होणार याचं लाईव्ह अपडेट मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे, त्यामुळे चॅनलशी जोडून राहा आणि पुढचा अपडेट पाहायला विसरू नका.